Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातील तालुका सडक अर्जुनीमधील. तालुक्यातील सैदा कोयलारी गाव शेजारील शेतकऱ्यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळला. यावेळी काही व्यक्तींनी बछड्याच्या शेपटीला धरून फरफटत नेले. यात बछडा जखमी झाला. त्यानंतर उपचार दरम्यान बछड्याचा मृत्यू झाला. वन विभागाने 3 जणांवर वन्यजीव अधिनियमान्वये गुन्हा दाखल केला आहे. कधी कधी माणसाचे क्रौर्य रानटी जनावरांपेक्षाही अधिक भयंकर असते. निष्पाप प्राण्यांना ह्या क्रौर्यामुळे नाहक जीव गमवावा लागतो. याचाच प्रत्यय अर्जुनी तालुक्यातील कोयलारी बीटमध्ये आला. 8 महिन्याच्या एका जखमी बिबट्याला काही बेदरकार तरुणांनी फरफटत नेऊन फेकून दिले. ह्या तरुणांनी जखमी बिबट्याची शेपटी धरून त्याच्याशी फोटो काढले, त्याला फरफटत नेले आणि फेकून दिल्यासारखी दुष्कृत्य केली. सोशल मीडियावर असा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वन विभागाने यामध्ये सामील असलेल्यापैकी तिघांना अटक केली, तर काहींचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. बघूया संपूर्ण बातमी.
Preview, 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 preview.
GS Rathod, वनपरिक्षेत्र अधिकारी, सडक अर्जुनी. या घटनेबद्दल म्हणजे आम्हाला दिनांक 6ला रविवारी कोयलारी इथून माहिती मिळाली की इथं वाघाच्या बछड्या आहे बा, बिबटचा. त्या माहिती मिळाली आम्हाला. तर मग माहिती मिळाली तर आम्ही तसं स्टॉपला इकडे तिकडे हे करून कॉल करून मग घटनास्थळी स्टॉप पोहोचलो.
किती बिबटे मिळाले याच्यामध्ये?
एकच मिळाला 6 तारखेला.
त्याचा मृत्यू झाला.
हां, नंतर त्याला आणला आम्ही तिथून आणि त्याच्यानंतर त्याच्यावर औषधोपचार केले. मग तो 2 दिवसानंतर तो मरण पावला रात्रीच्या वेळेस. मग त्याच्यानंतर त्याचं PM वगैरे केलं इथं आणि मग त्याचा जो एक व्हिडिओ व्हायरल झाला की लोकांनी बघा त्याच्यासोबत छेडखानी केली, चित्र वगैरे दिसले सर्व, तर मग त्यानुसार आम्ही वनगुन्हा नोंदविला आणि संबंधित 2-3 आरोपी आम्ही अटक केली आणि त्यांना आणलं. आता त्याचं कोर्टामध्ये पेश केलं असतं त्याला 11 तारखेपर्यंत FCR मिळालेला आहे. आणि आता उर्वरित काही त्याच्यामध्ये व्हिडिओ शूटिंग करणारा कुणाच्या आवाजानुसार आम्ही बाकी आरोपीच्या शोधात आता चौकशी सुरू आहे.
सर, तर बिबट्या मरायचे मुख्य कारण काय असू शकते?
मुख्य कारण म्हणजे आता तो काही बिमारी राहू शकते, थोडंफार PM report त्याची यायची आहे आणि बिमार गिमार किंवा अस्वस्थ असं राहू शकते.
आणि सर, दोन बिबट्या भेटले की एकच बच्चा मिळाला?
नाही, एक दुसऱ्या दिवशी मग सकाळी 7 वाजता कॉल आला आम्हाला, तर दुसऱ्या दिवशी मग त्याला आणण्यात आलं आणि त्याच्यावर औषधोपचार वगैरे करून मग तो स्ट्रॉंग झाला.
त्याला सोडलं का सर आहे?
हो, सोडण्यात आलं त्याला,
आणखी सर, भविष्यामध्ये आरोपींची संख्या वाढायची शक्यता आहे का?
नाकारता येत नाही, वाढू शकते असेल तर त्याच्यानुसार चौकशी करून.
हो. वरिष्ठांकडून आपल्याला काय निर्देश दिले जात आहेत या प्रकरणाविषयी?
निर्देश म्हणजे चौकशी करून जे काही असेल गुन्हेगार कोणी छेडखानीमध्ये असेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
माझे नाव शैलेश कुमार गुलाब पारधी. मी क्षेत्र सहाय्यक अधिकारी म्हणून शेंडा येथे कार्यरत आहे. हे दिनांक 6ला शेड्यूल 1चे वन्यप्राणी बिबट हे कक्ष क्रमांक 681 संरक्षित वन लगत खाजगी शेतामध्ये अस्तव्यस्त अवस्थेत पडून होते. त्यावेळेस त्या ठिकाणी गावकऱ्यांनी माहिती दिली. माहिती दिल्यानंतर लगेच घटनास्थळी आमचं पूर्ण स्क्वॉडसह घटनास्थळ गाठलं. त्या घटनास्थळात गाठल्यामुळे त्यात काही व्हिडिओ क्लिप्स तयार झाल्या. त्या व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्यामुळे आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये वन्यप्राणी बिबट याला छेडछाड करून त्रास केल्याबाबतचे निदर्शनास आले आहे. त्यात ते कोण इसम आहेत त्याची ओळख पटली. त्यात असे 3 इसमांना आम्ही अटक करण्यात आलेली आहे. त्या इसमांचे नाव एक प्रकाश जयपाल पुराम आपकारी टोला, दुसरा लोकेश नकराम कापगते कोहळीटोला, तिसरा आसिफ इलाही गोडील राहणार कोयलारी असे 3 आरोपींना अटक केलेले आहे. भारतीय वन संरक्षण अधिनियम वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत कलम 9, 9, 39, 50, 51, 1 व 52 तसेच भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 26(1) I 64, 65 A अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास जारी आहे.
सर, आपल्याला किती वाजे तिथल्या इसमांनी फोन केलेला होता?
आम्हाला तिथल्या इसमांनी जवळजवळ अंदाजे 5च्या दरम्यान फोन केला होता.
सायंकाळी 5 वाजे.
हां, सायंकाळी 5च्या दरम्यान.
आपल्या बिटापासून घटनास्थळ किती अंतरावर होता?
बिटापासून घटनास्थळ जवळजवळ माझ्या सहवन क्षेत्रापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर.
मग आपण तिथे किती वेळामध्ये पोहोचले होते?
आपण तिथं जवळजवळ 5:15 5:30च्या दरम्यान तिथं घटनास्थळ गाठलं.
अच्छा, म्हणजे 15-20 मिनिटामध्ये आपण तिथे पोहोचले होते.
हो.
अच्छा, आणखी आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता आहे का?
आता पुढील तपास जारी आहे, यात शक्यता नाकारता येत नाही.
अच्छा, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आपल्याला काय सूचना देण्यात आल्या आहेत?
वरिष्ठ अधिकाऱ्याकडून पूर्णपणे सदर चौकशी प्रकरणामध्ये मार्गदर्शन करण्यात येत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास जारी आहे.
Audio Jungle.